गेटवर ठेवलाय. त्यामुळं आम्हाला मग ती बाजू घ्यावंच लागते. ती बाजू मराठ्यांनी विधानसभेला घेतली नव्हती, त्यांच्या डोक्यात वेगळंच खूळ घुसलं तेव्हापासून. आता पुन्हा मराठे मुंबईकडे निघाले, आणखीन संधी आहे म्हणतो, पुन्हा डबल तोच शब्द वापरतो मुद्दाम, ही संधी आहे मराठ्यांच्या मना जिंका.
तर आता एक दिवसाची जी परवानगी दिलेली आहे ती कोंडी कशी फोडणार आहात तुम्ही?
ती बाजू तेव्हा घेतली नव्हती. एक मिनिट, एक मिनिट आता.
आता उद्या एक दिवस बसाल आणि परवाच पण परवानगी नाही.
असं होऊ शकत नाही, असं होऊ शकत नाही. एक दिवसात मग अंमलबजावणी करा, जाऊ दे, एक दिवसात अंमलबजावणी करून टाका, नाही तर आत्ताच करा ना. इथूनच गुलाबाचा ट्रका भरतो आम्ही शिवनेरी किल्ल्यावरून. असं कसं होऊ शकतं? एक दिवसात उपोषण कसं करायचं? मग करा तुम्ही एक दिवसात मागण्या मान्य.
तुम्हाला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला.
समाजाला मूर्ख बनवते ते, अपमान करतात माझ्या समाजाचा आणि माझा पण प्रत्येक वेळी जाणून बुजून. कारण मी मॅनेज नाही होत, पण मी हटत नाही fadnavis साहेब. हे बघा, तुम्ही गोळ्या जरी घातल्या तरी manoj jarange झेलणार, पण आता हटत नाही.